नमस्कार, मी Nitin Sudam Modhave YouTuber, आपले सर्वांचे स्वागत आहे माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आहे कल्याण पूर्व नूतन ज्ञान मंदिर मराठी विद्यालय या ठिकाणी आणि या ठिकाणी चालू आहे आमदारकीचं इलेक्शन. ही जी आमदारकी आहे ही कोकण पदवीधर मतदारसंघाची आमदारकी आहे आणि यासाठी आमचे भारतीय जनता पार्टीचे आमदार निरंजन डावखरे साहेब या ठिकाणी उभे आहेत. ते यांना आणि मतदान करण्यासाठी जवळपास 700-800 पब्लिक आतापर्यंत वोटिंग झालेले आहे. सकाळी 7 वाजल्यापासून तर आतापर्यंत 700 ते 800 वोटिंग कल्याणपूरमध्ये संपन्न झाली आहे आणि खूप छान असं भव्य असा स्टॉल, भव्य असं हे नियोजन भारतीय जनता पार्टीने केलेले आहे. सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी ह्या बसलेले आहेत बूथवरती. हा बूथ लावलेला आहे आणि बूथचे नियोजन, संपूर्ण नियोजन भारतीय जनता पार्टीचे मंडळ अध्यक्ष संजयजी मोरे साहेब यांनी केलेलं आहे. महिला सरचिटणीस शैला वाणी मॅडम, महिला अध्यक्षा सविता मॅडम, अर्चना सूर्यवंशी मॅडम, परत निशा सिंग मॅडम, मीना टोकेकर, महिला कार्यकर्ते आहे पाठीमागे Kotekar madam, Bhosale madam. Sir नमस्ते, कैसे हो? संदीप सिंग सर या ठिकाणी आलेले आहेत.
ती खूप बिगर फोटोची आहे.
हा.
नंबर 1.
सत्यप्रकाश उपाध्याय.
नमस्कार.
निलेश सी शिंदे साहेब, अभिमन्यू शेठ गायकवाड, किरण, हां मॅडम आहेत तिथे. मॅडम नमस्कार, खूप छान मस्त काम. या ठिकाणी नितेशजी म्हात्रे, सरचिटणीस मस्के साहेब, हे रिक्षा गँग.
यादी नंबर 24.
ये मैडम बहुत काम कर रही है, इनका कोई फोटो नहीं खींच रहा है, इसके लिए मैं फोटो खींच रहा हूँ.
सर मेसेज द्या.
आम्ही आलो आहे उल्हासनगरला एक वोटर घेण्यासाठी खास चेतना आयरे. छोटूसा वोटर आहे. बाबू हाय. हाय कर हाय. <laughs> बोल, फोटो काढू तुझा. कोण आहे आगाव? आगाव कोण आहे? <laughs> अनंतम रेसिडेन्सीमध्ये वोटरला घ्यायला आलेलो आहे. छान रेसिडेन्सी आहे.
In 500 meters, turn left to stay on Regency Anantam Road.
या ठिकाणी आमचं एक वोटर आहे आणि त्या वोटरला घ्यायला आम्ही आलेलो आहे 7 नंबर बिल्डिंगजवळ. तर ही गाडी आणलेली आहे वोटरसाठी खास. हा ड्रायव्हर आहे आणि मी.
19व्या माळ्यावर घोरपडे काका आहेत.